नमस्कार सर्वताईंना, श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वदादांना, श्री स्वामी समर्थ. तर व्हिडिओला सुरुवात झाली खूप लवकर. आता सकाळचे 7:45 झालेत, 7:45 वाजले. माझं आंघोळ वगैरे सगळं आणि तुळशीची पूजा थोडीशी नॉर्मल सकाळची देवाच्या पुढे उभे राहून पाया पडून वगैरे तेवढं होतं. आणि पीठ वगैरे भिजवून ठेवलं इकडे व्यवस्थित पीठ भिजवून ठेवलं आहे, पाणी वगैरे भरून झालं. बाहेर चालते. मला एक ताई बोलत होती, तुम्ही सकाळचं वॉक करत जा, तर चालते मी थोडं 10 मिनटं तरी बाहेर चालते मी. आपल्या पॅसेजमध्येच, खाली काही कुठं उतरून जायला वेळ नसतोय, इथेच आपली चालत असते. तर आता दीदीला डबा बनवायचा आहे, तर डबा बनवायच्या अगोदर घेते थोडीशी कॉफी. दूध गरम करून घेतलं आहे, बिना साखरेचं आहे, साखर वगैरे अजिबात नाही. कॉफी टाकली कपामध्ये आणि थोडीशी अर्धा कप तरी कॉफी घेतली की जरा कधी पाण्यात पण घेते कधी अशी. साहेबांनी एवढी कॉफीची पॅकेट आणून ठेवली. बॉटल आणलेली यशने, तर ती कडक झाली, अशी थोडीशी हवा लागली कडक होती. मग यशला पण लागते आणि मला पण लागते कॉफी, म्हणून भरपूर असे पॅकेट आणून ठेवले. तर चला मी घेते आता कॉफी. या तुम्ही पण कॉफी घ्यायला. तर चला डबा बनवताना भेटते. काय भाजी बनवायची काय नियोजन नाही आहे, पण बघू आता काय होतं ते. तर आता दीदीला बनवायची मला टमाट्याची चटणी. बघा इथं छोटे 2 कांदे आणि 2 टमाटे कापून घेतले, लसूण चेचून घेतलं आणि कोथिंबीर धुवून ठेवली. तर फोडणी देते पहिली. मोहरी, तडतडली जिरे घातले, लसूण पण टाकते लगेच. कढीपत्ता तर झाडाला खूप बारीक झाला आहे म्हणून तोडत नाही मी आता. कांदा परतून घेते चांगला, असा मोठा मोठा कापलाय जाड, एकदम बारीक नाही कापलाय मी. कांदा परतलाय चांगला, आता कोथिंबीर टाकते. दीदीला चालते कोथिंबीर, दीदीचा काही प्रॉब्लेम नाही, यशला थोडंसं असतं. एकदम थोडीशी हळद, जराशी धना पावडर, छोटा चमचा काश्मीरी पावडर आणि हे घरचं तिखट, 1 चमचा भरून घरचं तिखट. अंदाजाने छोटा चमचा भर मीठ. टमाटा लगेच वरतून टाकून देते.
मी मुद्दाम असं मोठं मोठं कापला नाही तर एकदम गळून जातो. तिला असं बारीक केलेलं नाही आवडत. फूड प्रोसेसरला केलं तर खूप बारीक होतो. असं मी सुरीने असं जाडसर कापून घेतलं आहे. तिथे एकदम थोडासा असा गूळ गोड आहे जरासा टाकला की चांगली चव येते. थोडंसं आंबट गोड तिखट असं लागतंय. थोडासा गूळ टाकलाय मी, मिक्स करून घेते. आता झालं, काढून घेते आणि चपात्या करायला घेते. ते साहेबांनी तर ठेवला मी चहा. तर आता 9 वाजून 5 मिनिट झाले आणि दिदीचा डबा गेलात. दिदीचा डबा गेला आणि बाकीचा अजून सगळा जिथले तिथं पसारा सगळा. आणि सगळे बाहेर गेले की त्यानंतर मी कामाला लागते. आता साहेब पण गेले तिच्याबरोबरच, तिला सोडलं आणि तसेच गेले ते पण. मग दोघांचा पण नाश्ता, दिदी नाश्ता नाही करत, मी तिला टिफिनमध्ये देते फ्रूट वगैरे, ते जाताना खाते. साहेबांचा नाश्ता वगैरे झाला, तिची भाजी चपाती बनवून झाली आणि आता पहिली मशीन लावायची. हे बघा, 1 तास 21 मिनिटावर मशीन लावून दिली. मशीन लावली की दुसरे कामं होत राहतात. म्हणजे एरियलचं लिक्विड आता मी थोडंसं डेटॉल पण टाकते, का तर पावसाचे दिवस आहे, थोडे डेटॉल पण असं आणि थोडंसं कम्फर्ट. 1 तास 21 मिनिटावर गरम पाणी पण घेते मशीन, म्हणजे गरम पाणी कपडे पण व्यवस्थित होतात. आता फक्त मशीन लावली. आता पहिले इकडचा पसारा आवरायचा, देवपूजा अजिबात झाली नाही आहे. पहिले इकडचं थोडंसं आवरून घेते आणि मग नंतर देवपूजेला लागते. मी तुम्हाला पहिले पण बोलले, घरातून माणसं गेले की लगेच झाडू मारत नाही, म्हणून 10-15 मिनटं थोडीशी बाकीची कामं आवरायची. मशीन लावा, पसारा आवर, पसारा वगैरे कुठं काय कुठं काय टाकून गेलेले असतात. तर आता बदलायचे बेडशीट. आता 4-5 दिवस झाले बेडशीट बदलले नाही आहे. तर आता झाडू मारायच्या अगोदर पहिले बेडशीट. दीदीने धने सांडवले तिथे, मी धने ठेवलेले, मला पावडर करायची म्हणून मी रात्री काढून ठेवलं आणि सांडून गेले. मी आता बेडवरचे उचलले, आता जरा एखाद्या कुंडीमध्ये टाकते आणि बाकीचे भरून ठेवले. सांडून गेले सकाळी गडबडीमध्ये. इथलं फक्त चेंज केले आणि आता तिकडचं पण चेंज करते. तिकडे काही ट्रायपॉड लावत नाही, झाडू वगैरे मारायचं, उशीर होईल देवपूजा करायला. आता तिकडचं बेडशीट काढून आणते, म्हणजे नंतर संध्याकाळी एक मशीन लावायला होती.
तर आता 9:45 वाजले. 9:45पर्यंत सगळे क्लिनिंग करून घेतली. जे काय रोजचं जे असतं हे रोज असं साहेब गेले, सगळे घरातून गेले की फटाफट हे सगळं आवरायचं, नंतर राहिलेलं जेवण बनवायचं. पण मी रोज तुम्हाला दाखवत नाही आहे सगळं. मी पहिले सगळे कामं करून घेतल्यानंतर नेहमी व्हिडिओ चालू करतो. म्हटली एक दोन वेळा ताईंना दाखवा की सकाळचं रुटीन असं पण काही असं दम भरतो, दिसायला एवढंच वाटतं पण करोपर्यंत हा भरपूर वेळ जातो. आता बघा बरोबर मी 9 वाजून 10 मिनिटांनी सुरुवात केली होती, आता 10 वाजायला 10 मिनिट बाकी आहेत, एवढा वेळ गेलात. आणि आता घर दाखवते एकदा, नंतर मग आता देवपूजा करायची बघा. अजून मला आता 10:15पर्यंत देवपूजा झाली पाहिजे, तिथून पुढे मग जेवणाला लागली पाहिजे. तर असं झालं आता आपली क्लिनिंग. या चाव्या सगळ्या इकडे तिकडे टाकतात बघा, बेडशीट वगैरे बदलले तर असं बरं वाटतं. 3-4 दिवसातून एकदा चेंज केलं की मग जरा हे वाटतं, नाही तर खूपच घाण होऊन जातं, मशीनला निघत नाही लवकर. तर इकडे आज हे टाकलेत आणि त्या घरातलं दाखवते तुम्हाला. इकडे बघा ते काढून घेतलं पहिलं, पिंकवाला टाकलेलं, आता मागे साफसफाई केली तेव्हा, आणि आज हे टाकलं. हे अंथरूण असे झाकून ठेवते. चटई त्याला दुपारची लागते, चटई इथेच ठेवली. आणि असं बाहेरचं वातावरण पावसाचं झालं. तुम्हाला एकदम बाहेर असं दाखवते, छान आहे बघा एकदम. हवा तरी एवढी चालते ना, खूप हवा चालते, एकदम भारी वाटतं. आणि छोटा जो गुलाब आहे बघा, त्याला अशी फुलं येतात, छोटे छोटे गुलाबाची फुलं येतात त्याला. तर जाईन आता देवपूजा करते पण पटापट. उद्या सगळे काढणार देवांचं, उद्या सगळं देवाला पूर्ण क्लीन करणार उद्या. पण आज फक्त आता वरच्यावर देवपूजा करून घेते. बाहेर झाडाला 3-4 फुलं आलेले ते काढून घेते. छोट्या गुलाबाला 2 दिसत आहे आणि जास्वंदाला 2 दिसत आहे, ते काढून घेते. आणि मग नंतर जेवणामध्ये काय बनवते ते दाखवते. दीदीचा डबा गेला की टेन्शन नसते, यशचा आहे आज उपवास, तर त्यामुळं त्याला साबुदाणे बनवायचे आणि आम्हाला काहीतरी भाजी बनवायची. चला मग सुरू करते आता कामाला. पहिले देवपूजा करते. आता देवपूजा करताना काय घेत नाही, उद्या घेईल का तर उद्या मला पूर्ण देवारा क्लीन करायचं आहे. तर झाली देवपूजा. तर वरती जे आहे आपले टाक जे असतात त्यांनाच काढून देवपूजा केली. जास्वंद फूल बघा किती छान आलेत. आता ही बाकी सगळे उद्या काढायचे म्हणून आज काहीच काढलं नाही एक्स्ट्रा मी. पितरांचं टाक आणि वरती आपले कुलस्वामिनी कुलदैवत जे आहे त्यांचं टाक काढते रोजचे रोज. महाराजांना पण आता उद्याचा अभिषेक घालणार. 10:15 झालीत. आता अजून 2 भाज्या आणि भात वगैरे लावायचा आहे. बघू आता काय काय कामं होत आहे ते. यशला फोन करून बघते, यशला साबुदाणा बनवून ठेवा कारण लवकर गेला आहे. जर लवकर येणार असं पहिला साबुदाणा बनवते आणि मग बाकीच्या कामांना लागते, मग तेव्हा भेटते तुम्हाला. साबुदाणा बनवून ठेवलेला असेल ना तर टेन्शन नाही, कारण आता 10:15 झाले, बनवपर्यंत 10:30 पस्तीस होणार. तर तो आला तरी काही हरकत नाही, 11 वाजेपर्यंत आला तरी चालते, गरम राहील तोपर्यंत साबुदाणा. तर चला आता लागते कामाला.
हा जो सफेद कांद्याचा भाग असतो हा मी वेगळा कापून घेत असते. याला पहिले परतायचं असतं, नंतर ये, नाही तर मग भाजी चिकट होते अशी. तर हे अशी कापून साईडला ठेवत असते, ही साईडला ठेवायची, नंतर कापून घेते. आणि मला असं खाली बसून वेळीवर कापायला भारी वाटतं, पटापट होऊन जातं. हल्ली पावसाळ्याच्या एवढे माती येते भाज्यांना. मी तर आता पाऊस झाल्यापासून आणलेच नव्हते पालेभाज्या. देवपूजा झाली तेव्हाच मी भाजी धुवून ठेवलेली, मग पाणी निथळतं बाकीचे कामं होईपर्यंत. वेळी बघा कसं एकदम बारीक आणि एकसारखी कापायला होते, एकदम छान होती. तर भाजी कापून झाली आणि आले किचनमध्ये. बघा कांदा वेगळा कापून घेतला आणि पात वेगळी कापून घेतली अशी. आता इथे तेल घालते लगेच, कढई गरम झाली, थोडंसं तेल जास्त पालेभाजी. गॅस फास्ट केला आहे आणि जिरं टाकले. जिरं फुलते तोपर्यंत हे बघा शेंगदाणे, हिरवी मिरची आणि हे जिरं असं मिक्सरला मी जाडसर फिरवून घेणार आहे. तुम्हाला माहिती आहे जशी चटणी बनवते शेंगदाण्याची तसं. ही भाजी खूप वेळा दाखवली, पण आता बऱ्याच दिवसातून बनवते. कांदा परतून घेते. इकडे मी भात लावून दिलेला. या कुकरचे खूप जणी, खूप ताई मला विचारत होत्या की कोणत्या कंपनीचा आहे, कोणत्या कंपनीचा आहे हा कुकर. बघते थांबा ताई, याच्यावरचं नाव आहे ना, हा मॅटलक्स आहे, मॅटलक्स कंपनी ताई नो. कुठली कंपनी असेल काय माहिती, मी पण आताच नाव बघते. मॅटलक्स कंपनी आहे, ISI आहे, चांगलं आहेत पण वापरायला खूप भारी आहे. बिनधास्त घेऊ शकता ज्यांना भेटेल त्यांनी. ही कंपनी पण मी पहिल्यांदाच ऐकली. भात झालाय. ह्या कुकरमध्ये डबा बसत नाही, मला या दुसरी भाजी बनवायची आहे म्हणून पहिला भात लावून घेतला आणि चपात्याच केल्या फक्त. बघा चपात्याच झाल्यात, भाकर नाही केली आज. यशला उपवास आहे म्हटलं भाकर नाही केली. आता एक भाजी बनवायची तोपर्यंत इकडे कुकर गरम व्हायला ठेवते. आता कांदा बऱ्यापैकी परतलाय. आता ही जी पात कापून ठेवली आपण ती टाकून देते. भाजी बऱ्यापैकी परतली, त्यानंतर आता मीठ घालते मी इथे. थोडीशी कमी होती शिजून, एक चमचा भरून मीठ घातलंय आणि थोडंसं टाकलं, कारण अजून मिरची शेंगदाणे जाणार आहेत म्हणून थोडंसं वरतून टाकलंय. आता हे मिठाचं पाणी उतरेल आणि चांगली शिजेल तोपर्यंत मी हे मिक्सरला फिरवून घेते. तर भाजी परतली, चांगला मिठाचं पाणी सुटले, बारीक गॅस ठेवलेला. आता चांगली शिजली, काही वेळ लागत नाही पालेभाजी शिजायला.
आता हे बारीक करून ठेवलेत मी, असं जाडसरच केलेत, खूप बारीक नाही आहे किंवा एकदम जाड नाही आहे. इथे कांद्याच्या पातीला आपण लसूण नाही घालत. कांदा पात आणि जी शापूची भाजी असते त्यामध्ये लसूण हळद घातली जात नाही आमच्याकडे. अशी भाजी ओलसर होईल, चांगली मऊसूत होईल एकदम. थोडंसं असं 2 चमचेभर पाणी घातलं मी मिक्सरच्या भांड्यात. झाकण नाही ठेवायचं आहे. बारीक गॅसवर 1 मिनिटभर अशी होऊ देते आणि काढून घेते लगेच. बघा अशी झालीत भाजी. इथे ठेवलं कुकर, पण पहिली ही भाजी काढून घेते. अशी ओलसर केली, एकदम सुकी सुकी अशी नाही केली, म्हणजे खायला पण व्यवस्थित अशी होते. थोडंसं 2 चमचेभर पाणी घातलेलं मिक्सरच्या भांड्यामध्ये मी. आता इथं बनवायची मला चवळीची भाजी. बघा मी रात्री चवळी भिजत घातलेली, पण मला ह्या वेळेला ही जाड चवळी मिळाली स्मार्ट बाजारला, बारीक नव्हती तिथे, तर मी नाविलाजाने मोठी घेतलेली, पण ही एवढी मोठी नाही घ्यायची कधी पण, पण आता मी काही ऑप्शन नव्हतं म्हणून घेतली. तर ठीक आहे, आता कुकर ठेवला आहे मी गरम व्हायला. तेल टाकते, 1 चमचाभर मोहरी घातली, 1 चमचाभर जिरं, लसूण चेचून ठेवला इथं आणि कांदा कापून ठेवला आहे. टमाटा परतून घेते त्यातच. आता कांदा टमाटा परतायला 1 चमचा इथे मिठाचा टाकते मी, नंतर टाकणार आहे थोडंसं, ते चांगलं सॉफ्ट होईल पटकन. कांदा टमाटा चांगला परतलाय, कोथिंबीर टाकते. वरती काम चालू आहे ताईंनो, त्यामुळे एवढा आवाज येतो ना तर दुपारचा आम्हाला आराम करायला पण होत नाही आता हल्ली. थोडीशी हळद, 1 चमचा भरून धना पावडर, भाजी जास्त आहेत 1 मोठा चमचा काश्मीरी पावडर आणि हा आपला घरचा मसाला हा 2 चमचे टाकते मी. कुकरमध्ये दिसत नाही आतमध्ये, हे बघा असं परतून झालंय. खाली कुकरला लागू नाही दिलंय, पण चांगलं परतून घेतलंय तेलामध्ये बघा. आता टाकते ही चवळी, चांगली स्वच्छ धुवून ठेवली मी. आता अजून थोडंसं मीठ घालायचं इथे, मगाशी 1 चमचा टाकलेला, आता थोडंसं 1 चमच्याला कमी मी मीठ घालते इथं. आणि हे गरम पाणी करून ठेवलेलं आहे, हे बघा सगळ्याला गरम पाणी करून ठेवत असते मी. आता यामध्ये येते 2 चमचे शेंगदाणा कूट घालायचे आहेत, बारीक केलेला आहे कूट, थोडंसं जाडसरपणा नाही तर कांदा टमाटा एकदम पाण्यासारखे होईल. 2 चमचे शेंगदाणा कूट घातलं आहे. एकदा थोडंसं मिक्स करून देते असं आणि कुकरला झाकण लावायचं आहे.
पण आता शेंगदाणा कूट घातलाय, कदाचित हे शिट्टीमधून बाहेर येऊ शकतं. थोडंसं तेल लावलं मी ते. आणि आता याच्या मी 2 शिट्ट्या करून घेणार आहे. तिसऱ्या शिट्टीला मी बंद, तिसरी शिट्टी व्हायच्या आत बंद करणार गॅस. आता 2 शिट्ट्या आणि तिसरी व्हायच्या आत बंद करते. पाऊस येऊन गेला, थोडंसं वातावरण चांगलं झालं. मी बोलले तोपर्यंत कपडे टाकून देते. हवा बघा खूप आहे. 10-15 मिनटं तरी बाहेर कपडे राहिले तरी एवढे पटकन सुकून जातात ना लगेच, म्हणून आलेत कपडे घेऊन. तिकडं कुकर होतोय तोपर्यंत, पण इथे बाहेर 2-2 क्लिपाशिवाय कपडे राहत नाही, कपडे डायरेक्ट खाली जातात आणि खाली गेले की कोणच आणत नाही. मग वरती पण असं आतून गॅलरीच्या आतमधून पण असे पाईप टाकलेले सगळे, त्या बाजूला पण इकडे पण असे सगळीकडं असे पाईप आहेत. पण मी टाकतच नाही त्यावर कपडे, मला आवडत नाही. असे बाहेरून असले ना तर चांगलं वाटतं. बघा सगळी इथून तिथून पाईप आहे पूर्ण. पण अशा वातावरणात पटकन बघा एवढी हवा आहे, लगेच कपडे सुकून जाणार. बघा कपडे टाकूपर्यंत कुकर पण झाला. 2 शिट्ट्या झालेल्या, तिसरी व्हायच्या आत मी बंद केलं आता वाफेने होणार. त्या ताई येतील म्हणून बारीक गॅसवर चहा ठेवून दिलाय की म्हणजे गॅस थंड होतो. आता हे सगळं नंतर आवरेल. ताईंना असं जे बी द्यायचं असतं रिकामं करून मी अगोदर आणून ठेवते, म्हणजे मग नंतर त्या त्यांचं काम करत असं मी माझ्या आरामात थोडी आता रिलॅक्स होते. आता 12 वाजायला 5 मिनिट बाकी, ते येतील 5 मिनिटात येतील, 12पर्यंत येतात ते आता. हे बघा किती हवा आहे, झाडं एवढे हलतात आणि कपडे तर तिकडे उडतायत नुसते. 2-2 3-3 क्लिपा लावल्यात. किती छान हवा आहे बघा. मी पोळपट वगैरे सकाळचं धुवून टाकते. आता मला फक्त लावायची कुंडीमध्ये एवढे धने. आता एखादी कुंडी बघते तर त्याने झाले सगळं काम. फक्त आता थोडंसं ज्वारीचं दळण करायचं आहे, पण ते आता बाहेरच्या कपाटांमध्ये ठेवलेले असतं धान्य, ते खोलावं लागेल. पहिली रिलॅक्स बसते जरा. 6:30पासून उठले तसं काम चालू आहे. तर दळण आता थोडं उशिरा करते, ताईच्या लाद्यापासून झाल्यावर दळण करणार, कारण आता मी काढणार आणि ते येतील, मग त्यांच्या कामाचा गोंधळ होतो माझ्यामुळे. त्यापेक्षा त्यांचं होऊन गेल्यानंतर आरामात करायला होतं काम. फक्त दळण करायचं आहे. आणि आता कुकर थंड झाल्यावर खोलून दाखवते की चवळीची भाजी आपली कशी झाली. पहिली आता जरा बसते. <laughs> तर ताईनो सकाळचं रोजचं रुटीन असं असते बघा. मी फक्त काय दाखवतो तुम्हाला, जेवणाचं दाखवत असते, पण रोज हे इतके कामं सगळे असतात, अगोदर सगळे करून घेतले तरच त्यानंतर मी तुम्हाला भेटते. पण एका दिवशी असं वाटतं ताईंना पण दाखवा का मला पण एवढे सगळा हा गोंधळ असतोय माझ्या मागे. फक्त काय मला फरशी पुसायची नसती, भांडे घासायचे नसतं, टोटली काम आपल्याला करावं लागतं ताईंनो. ठीक आहे, तुम्हाला पण तेच आहे, नवीन काय नाही, माझंच नाही काही. चला तुम्हाला पण तेच काम आहे, माझे पण तेच आहे. कुकर खोललाय, अजून भाजी चेक नाही केली, फक्त एक हाताने खोलता येत नाही असं, एक हातात कॅमेरा असल्यावर. हे बघा अशी ही झाली तर आपली चवळीची भाजी. चपाती भात दोन्ही बरोबर पण होतंय.
आणि छान शिजली बघा, मी तुम्हाला बोललेले ना, एकदम मस्त शिजली. तर तुम्हाला दाखवली चवळीची भाजी वगैरे. आता झालं आहे सगळं काम, आता त्या ताईचं काम चालू झालं आहे आणि हा आला आहे आता एडिटिंगला, त्याचं चाललं आहे एडिट. हा काय करतो, आज आला की 2-3 व्हिडिओ बनवून ठेवतो. मग तो आज बनवून गेला का उद्यापासून पुन्हा मला 2-3 दिवस मी व्हिडिओ घेत राहते, पुन्हा नंतर येतो, मग 3-4 दिवसातून येतो तो. तर असं चाललं आहे आपलं व्हिडिओचं काम. <laughs> कारण मी जेव्हा ना बोलले की व्हिडिओ नाही टाकत तेवढं किती ताई मला बोलल्या की ताई बंद करायचा विचार करू नको, असं नको, तू कसे पण टाक, पण कसं तरी आपलं कधीतरी टाकत जा काय. मग हा बोलला मी करतो एडिट, नका टेन्शन घेऊ, एवढं तुम्हाला प्रेम देत आहे सगळ्या ताई. तर चला ठीक आहे, <laughs> असंच प्रेम असू द्या ताईनं. चला ठीक आहे, झालं आता भाजी वगैरे काढून घेतलं मी तिकडे, त्या ताईंना दिलेत रिकामं करून. आणि आता ह्या व्हिडिओला इथंच थांबवते, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मग सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ.